ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केलेल्या घरावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलिसांनी छापा टाकत तब्बल 2,30,000चा गुटखा जप्त करण्यात आला आहे. गुटखा विक्रेता मनीष राय याने 20 सेक्शन खेती एरिया परिसरात असलेल्या घरात प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केला होता. याची गुप्त माहिती मध्यवर्ती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी राय याच्या घरावर छापा टाकत तब्बल 2,30,000चा गुटखा जप्त केला आहे. यात विमल पान मसाला, जाफरानी जर्दा, सुगंधित पान मसाला, तंबाखू असा विविध कंपनीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. मनीष राय याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असता 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान सदरचा गुटखा कोणाकडून विक्रीसाठी आणण्यात आला होता याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर, माननीय सह पोलीस आयुक्त, माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 उल्हासनगर यांनी वेळोवेळी गुटखा प्रतिबंधक किंवा पान मसाला या बॅन असलेल्या गुटख्यावर माहिती काढून त्यावर कारवाई करण्यासंबंधी आम्हाला वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत व त्याच आदेशाचा भाग म्हणून आम्ही आमच्याकडनं आमच्या गोपनीय सूत्राकडून जी माहिती मिळाली आहे त्या अनुषंगाने आज आमच्या डिटेक्शन टीम मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीमला माहिती मिळालेली आहे की इसम नामे मनीष संकटमोचन राय हा राहणार आहे लोकमान्य टिळकनगर खेती एरिया सेक्शन 20 उल्हासनगर 3 हा प्रतिबंधित गुटखा बाळगून आहे. मिळालेल्या माहितीच्या अधिकारे आम्ही त्याच्या राहत्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता त्याच्याकडे सुमारे 2,30,336 रुपये एवढ्या किमतीचा प्रतिबंधित गुटखा व पान मसाला मिळून आला आहे. सदरचा गुटखा व पान मसाला आम्ही पंचनामाद्वारे जप्त करण्यात आला आहे व सदर आरोपिताच्या विरुद्ध मध्यवर्ती पोलीस ठाणे CR number 727/2023 कलम 328 188 269 273 भादवी सह अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006च्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी नामे मनीष संकटमोचन राय वय 30 वर्षे यास नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आरोपितास आज दिनांक रोजी माननीय न्यायालयाच्या समक्ष रिमांडकामी हजर केली असता आरोपितास 2 जानेवारी 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास आमच्या डिटेक्शन पथकाच्या अधिकाऱ्याच्या मार्फतीने चालू आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी, याच्यापूर्वी काय त्यांनी काम?
आरोपीची यापूर्वी काय पार्श्वभूमी आहे यासंबंधीचा अभिलेख तपासून यासंबंधी या गुन्ह्यामध्ये आणखी कोण लोक इसम्स वगैरे इन्व्हॉल्ड आहे किंवा कसे यासंबंधीचा डिटेल तपास आमच्याकडनं चालू आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.